नमस्कार शेतकरी बांधवांनो, केळी लागवड शंभर टक्के यशस्वी व्यवस्थापन कसे करावे या विषयावर आपण काही व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्यामध्ये जे मुद्दे महत्त्वाचे आहेत त्यावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. पण एका व्हिडिओमध्ये आपण ही चर्चा करणार नाही, तर पाच ते सहा भाग याबद्दल आपण बनवणार आहोत. कारण एका व्हिडिओमार्फत सर्व माहिती व्हिडिओ बऱ्याच वेळेला मोठा होतो आणि बरेच आपले बांधव जे असतात ते पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत व अपूर्ण माहिती मिळते. मग पाच ते सहा भाग, प्रत्येक भागात एका मुद्द्यावर सविस्तर माहिती देण्याचा माझा प्रयत्न राहील. तर हा जो भाग आहे हा आपला पहिला भाग आहे. थोडीशी यामध्ये आपण सविस्तर माहिती घेऊया. शेतकरी बांधवांनो, केळी लागवड करताना ठराविक मुद्दे का महत्त्वाचे आहेत याचा योग्य अभ्यास करून नियोजन जर आपण केले तर नक्कीच चांगले उत्पादन घेता येते. आपण जो हा प्लॉट बघू शकताय व्हिडिओमध्ये, हा साठ दिवसांचा आहे. साठ दिवस पूर्ण झालेले आहेत. एक समान वाढ, पानांची लांबी रुंदी, दोन पानांतील अंतर अतिशय योग्य आहे. आणि हा प्लॉट जो आहे तो एकदम वाढीच्या योग्य व्यवस्थेमध्ये आहे, त्याला कोणताही अडथळा आलेला नाही. यामागील कारण हेच आहे की आपण योग्य व्यवस्थापन केले, म्हणजे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांचा आपण वापर केला. बऱ्याच वेळेला शेतकरी बंधूंचे फोन येतात, त्यांच्या काही तक्रारी असतात की रोपांची एक समान वाढ झालेली नाही, दोन पानांतील अंतर हे अतिशय कमी आहे आणि पुढे जाऊन वेन ही पण खूप उशिरा झालेली आहे, असे बरेच काही त्यांच्या समस्या असतात. मग अशा वेळेस आपण काय करतो की विचारून बऱ्याच जणांना हवी ती औषधे सोडतो, खते सोडतो. मग अशा वेळेस आपला खर्च वाढत असतो आणि पिकांचे वय पुढे गेले की त्याचे पाहिजे तसे आपल्याला रिझल्ट त्या औषधांचे खतांचे उशिरा आपल्याला येत नाहीत आणि अशा वेळेस योग्य प्रतीचा माल आपला तयार होत नाही आणि नंतर एक्सपोर्टला सुद्धा तो माल आपला जात नाही. या सर्व बाबी आपण लक्षात घेऊन काही पाच ते सहा ठराविक मुद्दे आहेत ते आपल्यासमोर आले आणि ते सविस्तर चर्चा करून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत योग्य माहिती देण्याचा हाच प्रयत्न या व्हिडिओमार्फत आहे. आणि हा जो आजचा व्हिडिओ पहिला आहे या भागामध्ये आपण पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे की रोपांचे व्यवस्थापन कसे करायचे, म्हणजे ज्यावेळेस आपली रोपे आपल्याकडे येतात त्या आल्यानंतर त्याचे व्यवस्थापन कसे करायचे आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपण रोपे लावल्यानंतर किती पण चांगले व्यवस्थापन करा, एक गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, परंतु रोपे आल्यानंतर आपण त्याची काळजी कशी घेतो यावर पूर्ण जे आपले नंतरचे व्यवस्थापन असते ते अवलंबून असते.
तर यासाठी काय करायचे आहे की ज्यावेळेस आपली रोपे येतात अशा वेळेला कोणत्याही आडोशाखाली किंवा सावलीखाली अशी रोपे आपल्याला ठेवायची नाहीत. आपला जो ओपन प्लॉट आहे म्हणजे आपले जे शेत आहे त्या शेतामध्ये एका बाजूला आपण शेडनेट मारून त्या शेडनेटखाली ही रोपे ठेवायची आहेत. किमान दहा बाय दहा, दहा बाय पंधरा या जागेमध्ये किमान हजार ते बाराशे रोपे आपल्याला ठेवायचे आहेत. जास्त जवळजवळ ही रोपे ठेवायची नाहीत, हवा चांगली खेळती राहावी या हिशोबाने आपल्याला रोपे ठेवायची आहेत. आणि त्याला आपल्याला रोज पाणी द्यायचे आहे. किमान आपल्याला पाणी हजार रोपांसाठी किमान आपल्याला जो आपला वीस लिटरचा पंप असतो ते दोन पंप आपल्याला पाणी द्यायचं आहे. हे पाणी देत असताना त्या पाण्यामध्ये आपल्याला तेरा चाळीस तेरा चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट असे वापरायचे आहे. तेरा चाळीस तेरा एक ग्रॅमनी आणि चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट जे आहे ते अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचे आहे. किमान एक दिवसाआड आपल्याला हे जे तेरा चाळीस तेरा आणि मायक्रोन्यूट्रन आहे ते वापरायचे आहे. मधी एखाद्या स्प्रेमध्ये आपल्याला त्यामध्ये बाविस्टीन एक ग्रॅमनं सुद्धा वापरायचे आहे, म्हणजे बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव रोपांवर होऊ नये यासाठी आपल्याला बाविस्टीन वापरायचे आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, सात ते आठ दिवस ही रोपे आपल्याला ह्या वातावरणामध्ये ठेवायची आहेत आणि नंतर आठ दिवसानंतर हे शेडनेट काढायचे आणि त्यानंतर तीन ते चार दिवस ही पूर्ण उघड्या वातावरणामध्ये ही रोपे आपल्याला ठेवायची आहेत. मग त्यानंतर बारा दिवसानंतर किमान आपण ही लागण करू शकतो, ती रोपे आपल्या शेतामध्ये आपण लावू शकतो. असे एकदम साधे आणि सोपे पहिले व्यवस्थापन, पहिला जो मुद्दा आहे रोपांचे व्यवस्थापन हे आपल्याला करायचे आहे. अशी रोपे ज्यावेळेस आपण आपल्या शेतामध्ये लावतो त्यावेळेस ती रोपे सहज आणि लवकर शेतामध्ये सेट होतात, त्याला कोणताही अडथळा येत नाही. हां, अजून एक गोष्ट, ज्यावेळेस आपण रोपे लावत असतो अशा वेळेस आपण चिखल करायचा आहे. ज्या भागात आपण जिथे आपण रोप लावणार आहे तिथे चांगला चिखल करून ते रोप आपल्याला त्या भागात लावायचे आहे. तर हा आपला छोटासा प्रयत्न आहे की जे नवीन शेतकरी आहेत किंवा जुने पण शेतकरी आहेत की बरेच जण अशा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत नाहीत, त्यांना या सर्व गोष्टींचा फायदा होईल हा आपला प्रयत्न आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघितला असेल अशी मला खात्री आहे आणि नंतरचे चार ते पाच भाग आहेत ते लवकरच आपण वेळोवेळी अपडेट देत राहू, अपलोड करत राहू. आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना जवळच्या नक्की शेअर करा, त्यांना पण याचा नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.